नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओच्या माध्यमातून आज एक आपण महत्त्वपूर्ण विषयाला हात टाकणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्केट आपल्याला माहीत असतं की सकाळी 9ला चालू होतं, त्याच्यानंतर 9:15ला आपल्याला ॲक्च्युअल ट्रेड टाकता येतात आणि 9:15 ते 3:30 पर्यंत मार्केट चालतं. परंतु 3:30च्या नंतर सुद्धा 20 मिनिटासाठी मार्केट ओपन होत असतं. ओके, तर त्या 20 मिनिटाच्या मार्केटमध्ये आपल्याला ट्रेड टाकता येतो का? जर ट्रेड टाकायचा असेल तर त्याच्यासाठी कोणते नियम आहेत आणि कोणकोणत्या गोष्टींचं आपल्याला पालन करावं लागतं हे आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. चला पाहूया. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की मार्केट बंद झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला ट्रेड टाकण्याची एक संधी असते. ओके, ते जाणून घेण्याच्या आधी अजून एक प्रश्न मला क्लिअर करायचा होता, तो म्हणजे की बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो की ज्यावेळेला मार्केट क्लोज होतं, क्लोज झाल्याच्या नंतर 5 मिनिटांनी मार्केटच्या इंडेक्सच्या प्राइसमध्ये फरक आम्हाला दिसतो. तर त्याचं कारण असं आहे, लक्षात घ्या, 3 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत जेवढे काही ट्रेड होत असतात किंवा जेवढ्या काही मार्केटमध्ये मुवमेंट होत असतात त्याची ॲव्हरेज प्राइस काढली जाते 5 मिनिटांनी, ज्यावेळेला मार्केट क्लोज होतं त्यावेळेला, आणि ती ॲव्हरेज प्राइस अपडेट होऊन येते आणि ती आपल्याला क्लोजिंग प्राइस मार्केटमध्ये दाखवत असते. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. ओके, हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. आता आपण मेन आपल्या प्रश्नाकडे जाऊया. मेन प्रश्न काय आहे, 3:30 वाजल्याच्या नंतर मार्केटमध्ये आपल्याला ट्रेड टाकता येतो का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट बंद झाल्याच्या नंतर सुद्धा ट्रेड टाकण्याची सुविधा आपल्याकडे असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, त्याला बोलतात पोस्ट क्लोजिंग मार्केट. काय बोलतात? Post closing market. तर त्या पोस्ट क्लोजिंग मार्केट बद्दल आपण सदर व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेतो. हे पोस्ट क्लोजिंग मार्केट असतं ते फक्त 20 मिनिटासाठी चालू असतं. ओके, किती? 20 मिनिटासाठी हे मार्केट चालू होतं. हे कधी चालू होतं? एकदा का 3:30ला मार्केट बंद झालं की त्याच्यानंतर 10 मिनिटाचा गॅप मार्केटमध्ये येतो. ओके, 10 मिनिटाचा गॅप आल्याच्या नंतर बरोबर 3 वाजून 40 मिनिटांनी पोस्ट क्लोजिंग मार्केट ओपन होत असतं. ओके, 3:40 ते 4 वाजेपर्यंत हे पोस्ट क्लोजिंग मार्केट ओपन होत असतं. ओके, या मार्केटमध्ये आपण ट्रेड टाकू शकतो, परंतु त्याच्यासाठी काही नियम आहेत, काही अटी आहेत, त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही समजून घ्या. ओके, मी नोट करून ठेवलेले आहेत, तुम्हाला व्यवस्थितरित्या समजावून सांगतो. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे पोस्ट क्लोजिंगमध्ये ज्यावेळेला आपण ऑर्डर टाकतो त्यावेळेला पोस्ट क्लोजिंगमध्ये ज्यावेळेला आपण ऑर्डर टाकतोय त्यावेळेला फक्त आणि फक्त कॅश मार्केट इक्विटी मार्केटचीच आपण ऑर्डर टाकू शकतो. ओके, कशाची? कॅश मार्केट इक्विटी मार्केट ज्याला बोलतात त्याचीच फक्त आपण ऑर्डर त्या पोस्ट मार्केटमध्ये टाकू शकतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की ज्या स्टॉकमध्ये लिक्विडिटी असते अशा स्टॉकमध्ये ती ऑर्डर आपल्याला टाकता येते. तर लिक्विडिटी स्टॉक म्हणजे कोणते कोणते असतात ते सिंपल जर एकदम सोप्या पद्धतीत समजून घ्यायचं असेल तर लक्षात घ्या, ज्या पण स्टॉकचा फ्युचर अवेलेबल असतो ट्रेडसाठी त्या स्टॉकमध्ये लिक्विडिटी असते. ओके, तर अशा स्टॉकमध्ये या पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये आपण ऑर्डर टाकू शकतो. ओके, पहिला नियम लक्षात आला, कॅश इक्विटी मार्केटमध्येच आपण ट्रेड टाकू शकतो. दुसरं, लिक्विडिटी ज्या स्टॉकमध्ये असते त्याच्यातच आपण ती ऑर्डर पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये टाकू शकतो. ओके, तर तिसरा नियम लक्षात घ्या की पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये ज्या वेळेला आपण ट्रेड टाकतो, ओके, ज्या वेळेला आपण ट्रेड टाकतो त्यावेळेला आपल्याला market order करूनच टाकावी लागते. ओके, आपण जर लिमिट ऑर्डर टाकली तर ती ऑर्डर एक्सेप्ट केली जात नाही पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये, ही एक गोष्ट लक्षात घ्या. ओके, हे तीन नियम तुम्हाला प्रामुख्याने पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये जर ट्रेड टाकत असाल तर तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये समस्या काय, म्हणजे तुम्हाला ऑर्डर टाकायच्या तर सुविधा कळाल्या, परंतु समस्या काय आहेत त्या सुद्धा व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्या. एक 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 तुम्हाला सांगतोय, फक्त लक्ष द्या व्यवस्थित. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये intraday ऑर्डर तुम्ही टाकू शकत नाही. ओके, काय करू शकत नाही, intraday ऑर्डर टाकू शकत. पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये जर तुम्हाला ऑर्डर टाकायचीच असेल कॅश इक्विटीची तर ती delivery करून टाकावी लागते. जर तुम्ही intraday ऑर्डर टाकली तर ती ऑर्डर तुमची कोणत्याही परिस्थितीत एक्सेप्ट केली जात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, नाही तर बरेच लोक ट्राय करतील की intraday ऑर्डर टाकण्याची, तर तसं अजिबात करायचं नाही. फक्त आणि फक्त पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये आपली delivery चीच ऑर्डर जाणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा की पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये बायर आणि सेलरमध्ये लिक्विडिटी आपल्याला खूप कमी मिळते. ओके, आता लिक्विडिटी खूप कमी मिळते म्हणजे काय, तर लक्षात घ्या की त्या ठिकाणी बायर आणि सेलर खूप कमी प्रमाणात ऍक्टिव्ह असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, म्हणजेच काय असतं की कधी कधी तुम्हाला एखाद्या स्क्रिप्टमध्ये असं दिसेल की फक्त बायरच दिसतील किंवा सेलरच दिसतील किंवा काही स्क्रिप्टमध्ये तुम्हाला बायर पण दिसणार नाहीत आणि सेलर पण दिसणार नाहीत, कारण त्या ठिकाणी जास्त ट्रेडर्स ऍक्टिव्ह नसतात. त्याच्यामुळे बायर आणि सेलरमध्ये जी लिक्विडिटी असते ती खूप कमी प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी दिसत असते. ह्या एक समस्याचा तिथं सामना करावा लागतो. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा लिमिट ऑर्डर आपल्याला लागत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ओके, कारण लिमिट ऑर्डर ज्यावेळेला आपण टाकतो त्यावेळेला आपल्याला एक चॉईस असतो की चला ठीक आहे की बाबा स्टॉकची किंमत 3.5 वाजता 100ला बंद झालेली आहे, जर मी 98ला आला तर तो बाय करेन किंवा 97ला आला तर बाय करेन, असं काही नसतं. तिथे तुम्हाला market order करून टाकावी लागते. तिथं जर सेलर तुम्हाला 100 रुपयाला 3.5ला एखादी स्क्रिप्ट क्लोज झालेली आहे आणि तिथे सेलर जर तुम्हाला 300ला दाखवत असेल, 103ला दाखवत असेल आणि market order तुम्ही जर बायची टाकली तर तुमचा 103ला तो बाय होणार आहे. ओके, ह्या एक समस्याचा तिथं सामना करावा लागतो, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर लक्षात ठेवा की डेरिव्हेटिव्ह मार्केटचा ट्रेड होत नाही, कारण पहिला प्रश्न मला हाच पडणार आहे बऱ्याच लोकांचा की कॉलपुटमध्ये ट्रेड करू शकतो का, फ्युचर ऑप्शनमध्ये ट्रेड करू शकतो का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, डेरिव्हेटिव्हच्या कोणत्याही इन्स्ट्रुमेंटची त्या ठिकाणी ट्रेडिंग होत नाही, फक्त कॅश आणि इक्विटी मधली ट्रेड तिथे होत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. डेरिव्हेटिव्हचा कोणताही ट्रेड पडणार नाही, call put future option त्याच्या भानगडीत त्या ठिकाणी पडायचं नसतं, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपण ट्रेड टाकतोय तर त्याला स्टॉप लॉस ऑर्डर लावता येते. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, स्टॉप लॉस ऑर्डरची व्हॅलिडिटी 1 डेची असते. ओके, 1 डेची असते. ज्या वेळेला आपण delivery त एखादा स्टॉक घेतो तर आपल्याला तो रोजच्या रोज स्टॉप लॉस लावावा लागतो, बरोबर. तर त्यामुळे लक्षात ठेवा की पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये जर तुम्ही stop loss order sell place करण्याचा प्रयत्न केला तर ती स्टॉप लॉस ऑर्डर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये लागणार नाही, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर सर्वात महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो परत एकदा रिपीट की कॅश मधलीच आपण ऑर्डर टाकू शकतो. ओके, दुसरी गोष्ट आहे की ज्या स्टॉकमध्ये लिक्विडिटी आहे अशा स्टॉकमध्येच आपण ऑर्डर टाकू शकतो आणि ऑर्डर टाकताना आपण delivery ऑर्डर टाकू शकतो आणि तीही मार्केट करूनच आपल्याला ऑर्डर टाकावी लागणार. ओके, ह्या गोष्टींच्या बेसवरतीच आपल्याला पोस्ट क्लोजिंग मार्केटमध्ये ट्रेड करू शकतो, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु सर्वात महत्वाची तिथे समस्या आहे की तिथे लिक्विडिटी मिळत नाही किंवा बायर सेलर मधली लिक्विडिटी सुद्धा मिळत नाही.
त्याच्यामुळे तिथे ऑर्डर टाकण्यात अर्थ सुद्धा नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे जे 20 मिनिटाचं मार्केट असतं त्याचा एक्झॅक्टली फायदा काय आपल्याला. ओके, म्हणजे मी जर तुम्हाला सांगितलंय की असं असं मार्केट 20 मिनिटासाठी ओपन होतं, त्याच्यात अशा अशा ऑर्डर टाकू शकतो आणि अशा अशा पद्धतीनं ऑर्डर नाही टाकू शकत, मग कशाला त्याच्या भानगडीत पडा. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यात एक मोठा फायदा असतो. तो फायदा कोणता असतो तोही लक्षात घ्या तुम्ही. आजकाल जर पाहिलं तर बरेच लोक शॉर्ट सेल करतात. ओके, शॉर्ट सेल ट्रेड टाकत असतात, मग ते intraday मध्ये टाकतील, स्विंग मध्ये टाकतील वगैरे. तर लक्षात ठेवा, intraday मध्ये ज्यावेळेला आपण शॉर्ट सेल टाकतो आणि तो शॉर्ट सेल जर आपण कव्हर करायला विसरलो तर त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन लागतो. ओके, तर ती शॉर्ट सेलची ऑर्डर कव्हर करण्यासाठी आपल्याला ह्या 20 मिनिटात एक चान्स मिळत असतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न निर्माण झालेला असेल आता की काही लोकांना माहित असेल की ऑप्शन म्हणजे काय किंवा शॉर्ट सेल म्हणजे काय, पण बऱ्याच लोकांना मला माहिती आहे की शॉर्ट सेल कसा केला जातो हेही माहित नाही, किंवा ते शॉर्ट सेल कव्हर नाही केला तो ऑप्शन कसा लागतो हेही माहित नसणार आहे. काळजी करू नका, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शॉर्ट सेल म्हणजे काय आणि शॉर्ट सेल जर कव्हर केला नाही तर त्याला ऑप्शन कशा प्रकारे लागतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. ओके, तर दिलेल्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी एक आशा बाळगतो. जर तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल तर नक्कीच तुम्ही दुसऱ्यांनाही शेअर करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या छान छान माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.